उच्चदाब विद्युत वाहिन्या टाकण्यास शेतकऱ्यांचा विरोध, युवा नेते वैकुंठ पाटील यांच्या नेतृत्वाखाली प्रांताधिकाऱ्यांना निवेदन. पेण तालुक्यातील खारकोलेटी येथील जमिनीमध्ये महापारेषणच्या वतीने उच्चदाब विद्युत वाहिन्या टाकण्यात येत असून या वाहिन्या शेतकऱ्यांना विश्वासात न घेता टाकण्यात येत असल्याने या कामाला स्थानिक शेतकऱ्यांचा विरोध असून भाजपचे जिल्हा उपाध्यक्ष वैकुंठ पाटील यांच्या नेतृत्वाखाली जनशक्ती संघर्ष समितीच्या वतीने प्रांताधिकारी प्रवीण पवार यांना निवेदन देण्यात आले. यावेळी संघर्ष समितीचे अध्यक्ष प्रभाकर डाकी, उपाध्यक्ष हेमंत भुईर, सचिव मधुकर ठाकूर, चंद्रकांत ठाकूर, तुलसा भुईर, दयाराम भुईर, किशोर भुईर, चंद्रकांत भुईर, प्रकाश भुईर, किशोर ठाकूर, जनार्दन भुईर, सुरेश तांडेल, कामिनी भोई, प्रमोद भुईर आदींसह शेतकरी उपस्थित होते. किरण बांधणकर, Sanwad Marathi Live, Pen.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.